दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झाल्याने मराठा बांधवांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मागण्या मान्य झाल्याची घोषणा केली आणि सर्वत्र जल्लोष साजरा होऊ लागला. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे देखील मराठा बांधवांनी जल्लोष साजरा केलाय. डीजेच्या तालावर ठेका धरत मराठा बांधवांनी आपला जल्लोष साजरा केलाय. मराठा महासंघाचे अध्यक्ष दत्तात्रय घुमरे यांच्यातर्फे या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून आरक्षण मिळाले तो दिवस संपूर्ण मराठा बांधवांसाठी आनंदाचा दिवस असल्याचे त्यांनी म्हटले.
आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. आमचे जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढले, उपोषण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्यांनी न्याय मिळून आज आरक्षण जाहीर केलं. त्यांचे व महाराष्ट्र शासनाचे जानोरी मराठा महासंघ अध्यक्षातर्फे व संपूर्ण जानोरी मराठा महासंघ, संपूर्ण घुमरे परिवार, मराठा संघ यांच्यातर्फे.
यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली असून संपूर्ण जानोरीत जल्लोषाचे वातावरण होते. यावेळी मराठा महासंघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठांसह संपूर्ण गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.